शहरातील एका मेडिकल प्रतिनिधीची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहरातील the Ashok pharma या होलसेल औषध विक्री दुकानाच्या मालकांनी चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून लाखोंची गुंतवणूक करून घेतली. त्यानंतर पैसे परत करण्यास टाळाटाळ केली, धमक्या दिल्या आणि शहर सोडून पळून गेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात एकाच कुटुंबातील 3 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. द अशोक फार्माचे मालक हिमेश महेश शाह, भाविन महेश शाह आणि हेतल हिमेश शाह यांनी संगनमताने शहरातील काही लोकांचे लाखो रुपये गोळा करत पळ काढल्याची माहिती आहे. सुरुवातीला आरोपींनी बिडवे आणि त्यांच्या मित्राला थोडी रक्कम ऑनलाईन परत केली, मात्र त्यानंतर त्यांनी टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. जेव्हा बिडवे यांनी वारंवार पैशाची मागणी केली तेव्हा त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. गुन्हा दाखल झालेल्यांपैकी एकाच्या आईवडिलाचा अहमदाबादमध्ये विमान अपघातात मृत्यू झाला. शहा यांचे अहमदाबाद प्लेन क्रॅशमध्ये सासू सासरे ठार झाले. त्यांच्या परिवाराला कोट्यवधीची मदत मिळणार आहे. ती मदत मिळाली की आम्ही तुमचे पैसे परत करू, असा दावा शहा परिवारातील महिला सदस्यांनी केला. पण आता शहा परिवार कोणाचे फोन उचलत नसून ते अकोल्यातून तर निघून गेले, देश सोडून सुद्धा निघून जाण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यांना वेळीच थांबविणे आवश्यक झाले आहे. दरम्यान शहा यांच्या विरोधात अनेक तक्रारी समोर आल्या असून त्यांनी शहरातून कोट्यवधीची रक्कम घेतल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या सर्व प्रकरणात पोलिसांनी तपास सुरू केला असून शाह यांच्याकडे रक्कम देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून ती लाखोत असल्याची माहिती मिळाली आहे.
मेरा नाम अनिल गुलाबदास मेहता हूँ. मैं पिछले 10-12 साल से उनके वहाँ काम करता हूँ. जब भाविन भाग गए, ये दिल्ली भाग गया था, तब मैंने 3.5 लाख रुपए कैश दिया था. बाद में एक लोन दिया था. फिर मैंने नहीं बोला उसको तो वो मेरे पैर में गिर गया कि रोने लगा और बोले, मेहता जी, मैं भरूंगा, वो मेरे बाप जैसे हो. तो मैंने उनको बजाज फाइनेंस से लोन निकाल के दिया. वो गधे के बच्चे ने मेरा लोन अभी तक भरा नहीं. मैं कंगाल हो गया. आज 6 लाख मेरे पे कर्जा हो गया. मेरा भी 6 लाख है और मेरे जो साथ में काम कर गजानन गोपाल गिरी, उसका खेत बेच के उसने पैसा दिया. विशाल मारुति गज भी है, इनके 6.5 लाख रुपए है.
नमस्कार, मी आतिश बिडवे. ॲक्च्युली मी फार्मा कंपनीमध्ये जॉब करतो. हिमेश शाह, हेतल शाह आणि भाविन शाह यांनी मला गुंतवणूक करण्यासाठी सांगितलं होतं की तुम्ही माझ्या फर्ममध्ये गुंतवणूक करा, तुम्हाला मी 50% पार्टनरशिप देतो. आणि 50% पार्टनरशिप द्यायचं आम्हाला सांगून आमच्याकडून त्यांनी NEFT through, RTGS through payment घेतलं आहे. आणि आम्ही त्यांना पेमेंट केल्यानंतर जेव्हा त्यांना आम्ही पैशाची मागणी केली तर त्यांनी वारंवार उडवाउडवीचे उत्तर दिले. आता याच्यामध्ये माझ्या मित्रांनीसुद्धा, जो आर्मीमधून रिटायर्ड झाला, त्यांनीसुद्धा त्याच्यामध्ये 15 लाख रुपये इन्व्हेस्ट केले. आणि एवढं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला पैसे देऊ, पैसे देऊ असं त्यांनी सांगितलं. पण ज्यावेळेस 31 तारखेला तो मला भेटला आणि त्यांनी सांगितलं की 2 तारखेला तुम्ही तुमचं पूर्ण पेमेंट घेऊन जा, त्याच्यानंतर आम्ही त्याला वारंवार फोन केला, त्यांनी आम्हाला धमकीसुद्धा दिली की तुम्ही एवढे फोन करता तर आम्ही तुमच्यावर आरोप करू शकतो, तुम्हाला कोणत्याही गुन्ह्यात फसवू शकतो किंवा तुमचा आम्ही जीवे मारण्यासुद्धा धमकी दिली होती. आणि याच्यामध्ये धमकी देताना हेतल शाह आणि हिमेश शाह हे सोबत होते घटनास्थळावर आणि घटनास्थळ ताथोड मंगल कार्यालयावर घडलेलं होतं हे.
टोटल अमाऊंट किती आहे?
अमाऊंट जी आहे सर, ती अमाऊंट जवळपास हा 3 ते 3.5 कोटीचा त्यांनी फ्रॉड केलेला आहे मोठा. आणि याच्यामध्ये खूप सारे व्यापारी आहे, खूप सारे साधारण वर्गातले लोक आहे, जे गरीब लोक आहे, जे काम करून पोट भरतात. त्यांनी लोकांच्या नावावर लोन केस करून त्यांचे पैसे कॅशमध्ये घेऊन आणि माझे तर पैसे NEFT त्याला गेलेले आहे आणि ती अमाऊंट जी आहे ती 30 लाख रुपये अमाऊंट आहे.
तुमची किती अमाऊंट आहे?
30 लाख रुपये अमाऊंटच्या अगेन्स्टमध्ये त्यांनी सांगितलं होतं की 50% पार्टनरशिप राहील, पण त्यांनी पूर्ण हा फ्रॉड केला आणि 31 तारखेलाच तो संध्याकाळी फरार झालेला आहे.
आनंद गोपालगिरी. मी हिमेश महेश शाह यांच्या दुकानामध्ये काम करत होतो. त्यांनी मला प्रेमाने रडून माझ्याकडनं जवळपास 9 लाख रुपये घेतले आणि तो फरार झालेला आहे. मागणी माझी अशी आहे, तो लवकरात लवकर पकडला गेला पाहिजे आणि मला माझे पैसे मिळाले पाहिजे, कारण मी गोरगरीब तिच्या दुकानात काम करणार आहे. माझी आता काही खाण्यापिण्याची व्यवस्था राहिलेली नाही आहे. एक तर तो दुकान बंद करून पळाला, त्यामुळे माझी नोकरी पण सुद्धा गेलेली आहे.